नमस्कार, माझे नाव वेद प्रकाश दीक्षित. मी इयत्ता 6वी ब तुकडीमध्ये शिकतो. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय मान्यवर आणि गुरुवर्य आणि येथे जमलेला माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला अभंगवाणी सादर करून दाखवित आहोत आणि मी माझ्या अभंगवाणी सुरुवात करीत आहोत. बोल हरिनामाचा मुखी अंतरंगी दिसे विठ्ठल. बोल हरिनामाचा मुखी अंतरंगी दिसे विठ्ठल. पायी ठेवीला तो माता पावन झाले ते जीवन. पायी ठेवीला तो माता पावन झाले ते जीवन. बोल हरिनामाचा मुखी अंतरंगी दिसे विठ्ठल. बोल हरिनामाचा मुखी अंतरंगी दिसे विठ्ठल. तुकोबाची भक्ती सावळी गातात इंद्रायणी. तुकोबाची भक्ती सावळी गातात इंद्रायणी. धन्य झाला तो जीव पंढरी शोभे नाम पायरी. धन्य झाला तो जीव पंढरी शोभे नाम पायरी. बोल हरिनामाचा मुखी अंतरंगी दिसे विठ्ठल. बोल हरिनामाचा मुखी अंतरंगी दिसे विठ्ठल. चोखोबा गाई कानड्याची गाणी शूद्र झाला तो मानी. चोखोबा गाई कानड्याची गाणी शूद्र झाला तो मानी. चिखल तुडवीत गोरोबा भक्तिरसात न्याऊन जाई. चिखल तुडवीत गोरोबा भक्तिरसात न्याऊन जाई. बोल हरिनामाचा मुखी अंतरंगी दिसे विठ्ठल. बोल हरिनामाचा मुखी अंतरंगी दिसे विठ्ठल. कांदा मुळा भाजी आपुली अवघे सावता माने विठाली. कांदा मुळा भाजी आपुली अवघे सावता माने विठाई. जनी मने बा विठ्ठला जीवे सोडी न तुला. जनी मने बा विठ्ठला जीव सोडी न तुला. बोल हरिनामाचा मुखी अंतरंगी दिसे विठ्ठल. बोल हरिनामाचा मुखी अंतरंगी दिसे विठ्ठल. बोल हरिनामाचा मुखी अंतरंगी दिसे विठ्ठल. धन्यवाद.